नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mhexamvarta या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे भरतीच्या सर्वच पदांसाठी ग्रॅज्युएट लेवल आणि अंडर ग्रॅज्युएट लेवलच्या पदांसाठी अत्यंत उपयुक्त असलेला संदर्भ ग्रंथ पाहणार आहोत. ठीक आहे, सो जास्त वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. या ठिकाणी आपल्याकडे संदर्भ ग्रंथ आहे रेल्वे भरतीच्या सर्व पदांसाठी अत्यंत उपयुक्त असा N T P C non technical popular categories railway भरती संपूर्ण मार्गदर्शक. हा जो संदर्भ ग्रंथ आहे तो नुकताच प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित करण्यात आलेला आहे. ग्रॅज्युएट लेवलची पोस्ट आणि अंडर ग्रॅज्युएट लेवलच्या पोस्टसाठी हा संदर्भ ग्रंथ अत्यंत उपयुक्त आहे. या पुस्तकाची किंवा या संदर्भ ग्रंथाची वैशिष्ट्ये पाहूयात. या संदर्भ ग्रंथामध्ये आपल्याला संपूर्ण सामान्य अध्ययन म्हणजे जनरल अवेअरनेस हा विषय मिळणार आहे. त्याचबरोबर बुद्धिमापन चाचणी आणि अंकगणित हे दोन्ही विषय सुद्धा यामध्ये कव्हर करण्यात आलेले आहे. तसेच भारताची कला आणि संस्कृती, खेळ व क्रीडा हे घटक सुद्धा यामध्ये कव्हर करण्यात आलेले आहे. म्हणजे जवळजवळ रेल्वे भरतीचा शंभर टक्के असणारा सिलेबस यामध्ये कव्हर केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचे, हा जो संदर्भ ग्रंथ आहे किंवा हे जे पुस्तक आहे ते मराठी माध्यमातून आहे. आणि आपल्या सर्वांना माहीत असेल की रेल्वे भरती दोन हजार चोवीसची ही जी रेल्वे भरती आहे ती आता मराठी माध्यमातून होणार आहे. ठीक आहे, त्या दृष्टीने हा संदर्भ ग्रंथ आपल्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. आता या संदर्भ ग्रंथाची अनुक्रमणिका पाहूयात. ठीक आहे, आता आपण अनुक्रमणिका पाहूयात. या ठिकाणी सर्वप्रथम पुस्तकामध्ये भारतीय रेल्वेचा इतिहास देण्यात आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर दुसरा मुद्दा या ठिकाणी प्राचीन भारताचा इतिहास देण्यात आलेला आहे. यामध्ये कालगणना, सिंधू संस्कृती, हडप्पा संस्कृती, वैदिक संस्कृती, त्यानंतर जैन धर्म, बौद्ध धर्म, जनपदे, महाजनपदे, त्यानंतर प्राचीन भारताच्या इतिहासातील विविध जे साम्राज्य होते जसे की मगध साम्राज्य, वर्धन साम्राज्य, मौर्य साम्राज्य, गुप्त साम्राज्य, तसेच विविध घराणे, सातवाहन घराणे, वाकाटक घराणे, बदामीचे चालुक्य घराणे, त्यानंतर राष्ट्रकूट घराणे. जवळजवळ प्राचीन भारताच्या इतिहासातील सर्व I am P मुद्दे या ठिकाणी कव्हर करण्यात आलेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर पुढचा घटक पाहूयात. पुढे या ठिकाणी मध्ययुगीन भारताचा इतिहास देण्यात आलेला आहे. यामध्ये यामध्ये आपल्याला दिल्ली सल्तनतचे घराणे, गुलाम घराणे, खिलजी घराणे, तुगलक घराणे, सय्यद घराणे, त्यानंतर बहमनी राज्य, मुघल साम्राज्य, तसेच विजयनगर साम्राज्य, महत्त्वाचे जे शासक होते या साम्राज्य किंवा घराण्यातील त्यांची माहिती देण्यात आलेली आहे. तसेच मध्ययुगीन भारताच्या इतिहासातील जे महत्त्वाचे ग्रंथ होते ते ग्रंथ व त्यांचे लेखक यांची सुद्धा माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तसेच मध्ययुगीन भारताचा संकीर्ण इतिहास सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे पाहूयात पुढचा मुद्दा कोणता दिलेला आहे. यानंतर या ठिकाणी पुढचा मुद्दा आधुनिक भारताचा इतिहास हा देण्यात आलेला आहे.
यामध्ये भारतात युरोपीय सत्तांचे आगमन, त्यानंतर ब्रिटिशांचा साम्राज्य विस्तार, बंगालचे नवाब, त्याच्यानंतर अठराशे सत्तावन्नच्या उठावापूर्वीचे जे शेतकरी उठाव होते त्याची माहिती देण्यात आलेली आहे. तसेच अठराशे सत्तावन्नच्या उठावाची पार्श्वभूमी देण्यात आलेली आहे, उठावाची कारणे, त्यानंतर उठावासंबंधित विविध पुस्तके, उठावाचा संपूर्ण घटनाक्रम, उठावाचा बिमोड करणारे जे अधिकारी होते त्यांची माहिती सुद्धा यामध्ये दिलेली आहे. तसेच अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या अपयशाची कारणे दिलेली आहे. त्यानंतर अठराशे सत्तावन्नच्या उठावाबाबत जे विविध मत होते हे सुद्धा यामध्ये देण्यात आलेले आहेत. मग अठराशे सत्तावन्नच्या उठावाचा परिणाम देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये भारतीय प्रबोधन, यामध्ये आत्मीय सभा, आर्य समाज, मानव धर्म सभा, सत्यशोधक समाज, तसेच प्रार्थना समाज, भारत सेवक समाज, परमहंस सभा, थिओसॉफिकल सोसायटी. त्यानंतर या ठिकाणी जे महत्त्वाचे अधिवेशने होते ते अधिवेशने, विविध करार, तसेच जे सत्याग्रह झाले होते ते सत्याग्रह, तसेच महत्त्वाच्या परिषदा, म्हणजे जवळजवळ आधुनिक भारत या घटकांतर्गत येणारी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची असलेली सर्व मुद्दे किंवा सर्व माहिती यामध्ये कव्हर केलेली आहे. तुम्ही पाहू शकता हे सर्व आता या ठिकाणी वाचत बसलात तर आपला व्हिडिओ भरपूर मोठा होईल. ठीक आहे, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता कोणकोणते मुद्दे या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर पुढे पाहूयात. पुढे या ठिकाणी स्वतंत्र चळवळीत महाराष्ट्राचे योगदान हा मुद्दा देण्यात आलेला आहे. यामध्ये उमाजी नाईक यांचा उठाव आहे, त्यानंतर कोळ्यांचे उठाव, भिल्लांचे उठाव, त्यानंतर अठराशे सत्तावन्नचा उठाव आणि त्यामध्ये महाराष्ट्राची असलेली भूमिका या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तसेच विविध सत्याग्रह या ठिकाणी देण्यात आलेले आहे. विविध जे संघटना स्थापन झाले होते त्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र चळवळीत जे विविध उठाव झाले होते त्यांची सुद्धा माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ठीक आहे, सो या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा देण्यात आलेला आहे. पुढचा ते आहे समाज सुधारक. या या घटकांतर्गत या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी कर्वे, जगन्नाथ शंकर शेठ, गो ग आगरकर, विष्णुबुवा ब्रह्मचारी, दादोबा पांडुरंग तर्खडकर अशा पद्धतीने महत्त्वाचे असलेले सर्व समाजसेवक या ठिकाणी कव्हर करण्यात आलेले आहे. पुढचा घटक या ठिकाणी भारताचा भूगोल देण्यात आलेला आहे. भारताचा भूगोल यामध्ये या ठिकाणी भूसीमा, भूसीमा व राज्यांची राज्यांची लांबी, सागरी सीमा, प्राकृतिक विभाग, जलप्रणाली, प्रदेश व राजधानी, प्रमुख जलविद्युत प्रकल्प, प्रमुख नद्या व त्यांचा उगम व त्यांच्या उपनद्या, औष्णिक विद्युत प्रकल्प असतील, प्रमुख आदिवासी जमात, अणुविद्युत प्रकल्प, राज्य व राजधान्या, प्रमुख धबधबे.
परत लांबीनुसार नद्यांचा क्रम, महत्त्वाची बंदरे, नदी व त्यावरील प्रमुख शहरे, तसेच उंच शिखरे, पर्वतातील उंच शिखरे, महाराष्ट्रातील सॉरी भारतातील महत्त्वाची राष्ट्रीय उद्याने, खनिजे व राज्य, पाण्याची सरोवरे, खाऱ्या पाण्याची सरोवरे. भारताचा भूगोल या घटकांतर्गत प्रोव्हाइड करण्यात आलेली सर्व माहिती तुम्ही स्क्रीनवरती या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर या ठिकाणी पुढे महाराष्ट्राचा भूगोल देण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचा भूगोल यामध्ये आपल्याला महाराष्ट्राबाबत बेसिक महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे स्टार्टिंगला. त्यानंतर महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमा देण्यात आलेल्या आहेत, इतर राज्यांना लागणाऱ्या सीमा देण्यात आलेल्या आहेत, जिल्ह्याच्या सीमा, जिल्ह्यांची पुनर्रचना व निर्मिती, विभाग व जिल्हे, तसेच क-, सर्वात कमी क्षेत्रफळानुसार असणारे जिल्हे, सर्वात जास्त क्षेत्रफळानुसार असणारे जिल्हे. त्यानंतर पुढे व्याघ्र प्रकल्प, महाराष्ट्रातील प्रमुख रेल्वे, अभयारण्य, जलविद्युत प्रकल्प, नदी संगम, प्रमुख घाट, धबधबे, प्रमुख पिके व जाती, नदीकाठावरील शहरे, महाराष्ट्रात सापडणारे खनिज, गरम पाण्याची झरे, आदिवासी जमाती, म्हणजेच जवळजवळ महाराष्ट्राचा भूगोल या घटकासंबंधात महत्त्वपूर्ण असलेली सर्व माहिती या ठिकाणी कव्हर करण्यात आलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे पाहूयात. त्यानंतर पुढे या ठिकाणी जगाचा भूगोल हा विषय देण्यात आलेला आहे. या घटकांतर्गत या ठिकाणी सूर्यमाला, पृथ्वीचे अंतरंग, ढग, भूकंप, भूहालचाली, वृष्टी, ज्वालामुखी, तसेच जगातील प्रमुख पठारे, खंड, खंडातील मैदाने, प्रमुख स्थानिक वारे, जगातील सर्वात मोठे देश, प्रमुख नद्या. जगाचा भूगोल या घटकांतर्गत परीक्षेच्या दृष्टीने असलेली सर्व महत्त्वाची माहिती या ठिकाणी कव्हर करण्यात आलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. त्यानंतर पुढचा विषय किंवा पुढचा मुद्दा हा देण्यात आला आहे भारतीय संविधान. भारतीय संविधान यामध्ये आपल्याला संविधान निर्मिती, संविधान सभा, मसुदा समिती, विविध समित्या व अध्यक्ष यांची माहिती देण्यात आलेली आहे. तसेच सरनामा, मूलभूत कर्तव्य, पंतप्रधान, राज्यपाल, महाधिवक्ता, लोकसभा, विधानसभा, तसेच भारताचे नियंत्रक, महालेखा परीक्षक, राज्यसभा, विधान परिषद, मूलभूत हक्क, भारतीय संविधान. भारतीय संविधान या घटकांतर्गत येणारी सर्व महत्त्वाची माहिती यामध्ये कव्हर करण्यात आलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती सर्व मुद्दे पाहू शकता. ठीक आहे, त्यानंतर पुढचा मुद्दा पाहूयात. त्यानंतर पुढे या ठिकाणी पंचायत राज हा घटक देण्यात आलेला आहे. यामध्ये ग्रामपंचायत, ग्रामसेवक, सरपंच, जिल्हा परिषद, नगर परिषद, त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती, महाराष्ट्रातील छावणी मंडळे, पंचायत समिती, नगरपंचायत, पंचायत राज संबंधित सर्व महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी कव्हर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढे पाहूयात. पुढे या ठिकाणी भारतीय अर्थव्यवस्था देण्यात आलेली आहे.
भारतीय अर्थव्यवस्था या घटकांतर्गत यामध्ये अर्थशास्त्राच्या व्याख्या, अर्थशास्त्राचे प्रकार, अर्थशास्त्रासंबंधित पुस्तके, अर्थव्यवस्थेच्या विकासाच्या अवस्था, त्यानंतर मानव विकास निर्देशांक, जगातील पाच प्रमुख अर्थव्यवस्था, दारिद्र्याची संकल्पना आहे, आर्थिक नियोजन आहे, व्यापार चक्र आहे, भारता भारतीय वित्तीय व्यवस्था आहे, नवीन आर्थिक धोरण आहे, राष्ट्रीय जलमार्ग, भारतीय रेल्वे. भारतीय अर्थव्यवस्था या घटकांतर्गत येणारी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची असलेली सर्व माहिती या ठिकाणी कव्हर करण्यात आलेली आहे. पुढचा घटक पाहूयात कोणता दिलेला आहे. पुढचा घटक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कृषी आणि ग्रामीण विकास हा देण्यात आलेला आहे. या घटकांतर्गत या ठिकाणी विविध कृषी संशोधन परिषदा, तसेच विविध निगम, विविध महामंडळे, विविध आयोग, नंतर पुढे या ठिकाणी महाराष्ट्रातील पिकांचे प्रकार, महाराष्ट्रातील फलोत्पादन, जमिनीची धूप, महाराष्ट्रातील प्रमुख पिके व उत्पादक जिल्हे यांची माहिती देण्यात आलेली आहे. तसेच पीक पद्धती, पिकांवर पडणारे विविध रोग, महाराष्ट्रातील जमिनींचे प्रकार व पिके, हवामान विभाग व त्याचा विस्तार, तसेच ग्रामीण विकास हा घटक सुद्धा यामध्ये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढे या ठिकाणी पर्यावरण हा घटक देण्यात आलेला आहे. पर्यावरण या घटकांतर्गत आपल्याला या ठिकाणी पर्यावरणासंबंधित मूलभूत संकल्पना देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर पुढे या ठिकाणी परिसंस्थेचे प्रकार, घनकचरा व्यवस्थापन, वन अनुसंधान संस्था, पर्यावरणासंबंधित विविध परिषदा, विविध संस्था. त्यानंतर या ठिकाणी पर्यावरण संरक्षण कायदा, वन्यजीव संरक्षण कायदा, तसेच धोक्यात असलेल्या प्रजातीचे वर्गीकरण, धोक्यात असलेल्या देशातील वारसा स्थळे, म्हणजे जवळजवळ पर्यावरण या घटकांतर्गत येणारी परीक्षेच्या दृष्टीने सर्व महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी कव्हर करण्यात आलेले आहेत. सर्व मुद्दे किंवा सर्व घटक तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. ठीक आहे. त्यानंतर पुढे पाहूयात पुढचा घटक या ठिकाणी विज्ञान व तंत्रज्ञान, सायन्स अँड टेक्नॉलॉजी हा देण्यात आलेला आहे. या घटकांतर्गत या ठिकाणी अवकाश मोहीम, कृत्रिम उपग्रह, अवकाश संबंधित विविध संक्षिप्त रूपे, त्यानंतर उपग्रहांचे प्रकार, कृत्रिम उपग्रहाच्या भ्रमण कक्षा, तसेच विज्ञान व तंत्रज्ञान या क्षेत्राशी संबंधित महत्त्वाची व्यक्ती सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहे. अब्दुल कलाम असतील, सुनीता विल्यम्स असेल, कल्पना चावला असेल किंवा राकेश शर्मा असेल, सर्व माहिती विज्ञान व तंत्रज्ञान या घटकांतर्गत दिलेली सर्व माहिती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी पुढचा घटक जीवशास्त्र म्हणजे सामान्य विज्ञानातील जीवशास्त्र हा घटक देण्यात आलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता अनुवंशिकता व उत्क्रांती, D N A, R N A, पेशी सिद्धांत, पेशींचे प्रकार, पेशींचे रचनात्मक संघटन, तसेच लैंगिक प्रजनन, अलैंगिक प्रजनन, अंतस्रावी ग्रंथी, सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण, मानवी अस्थिसंस्था. त्यानंतर पुढे या ठिकाणी भौतिकशास्त्र हा विषय देण्यात आलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता मूलभूत एकके, साध्य राशी, बलांचे प्रकार, विद्युतधारेचे परिणाम, पृथ्वीचे गुरुत्व त्वरण, भौतिकशास्त्र या घटकांतर्गत दिलेली सर्व माहिती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर पुढे पुढे रसायनशास्त्र हा विषय देण्यात आलेला आहे. यामध्ये मूलद्रव्याचे वर्गीकरण देण्यात आलेलं आहे, न्यूलँड्सच्या अष्टकांचा नियम देण्यात आलेला आहे, तसेच आधुनिक आवर्ती नियम देण्यात आलेला आहे, धातू अधातू तसेच रासायनिक अभिक्रिया व समीकरणे, कार्बनी संयुगे. त्यानंतर पुढे या ठिकाणी आरोग्यशास्त्र, सामान्य विज्ञानांतर्गत येणारा आरोग्यशास्त्र हा घटक देण्यात आलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता पोषण आहार, जीवनसत्वे, कर्बोदके, खनिजे, तसेच स्निग्ध पदार्थ, पाणी, संसर्गजन्य आजार, लसीकरण. आरोग्यशास्त्र या घटकांतर्गत असणारी सर्व महत्त्वाची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे या ठिकाणी संक्षिप्त विज्ञान सुद्धा देण्यात आलेला आहे. या घटकांतर्गत आपल्याला मूलद्रव्याची संज्ञा, घटक व त्यामध्ये आढळणारे घटक पदार्थ, किरणोत्सारी समस्थानिके व त्यांचा उपयोग, विविध रोग व त्याचे कारक जीवाणू, दृष्टीदोष व त्यांची शास्त्रीय नावे, तसेच जीवनसत्व त्यांची शास्त्रीय नावे, जीवनसत्व व त्या अभावी होणारे रोग अशी अशी महत्त्वाची बेसिक माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा या ठिकाणी संगणक देण्यात आलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता माहिती व संप्रेषण तंत्रज्ञानाची माहिती देण्यात आलेली आहे. संगणकाच्या पिढ्या, संगणकाचे प्रकार, संगणकाच्या माध्यम उपकरणांची माहिती साठवण, तसेच संक्षिप्त संगणकासंबंधित संक्षिप्त माहिती आणि सर्वात महत्त्वाचे संगणकाशी संबंधित संक्षिप्त रूपे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढचा घटक या ठिकाणी महाराष्ट्रातील जिल्हे. या घटकांतर्गत महाराष्ट्रामध्ये असलेल्या छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यांची जिल्हा वाईज माहिती देण्यात आलेली आहे. जसे की त्या जिल्ह्यासंबंधित महत्त्वाचा असलेला त्याचा इतिहास, जिल्ह्याची लोकसंख्या, जिल्ह्यातील उद्योग व्यवसाय, जिल्ह्यामध्ये महत्त्वपूर्ण असलेली ठिकाणे, प्रेक्षणीय स्थळे अशा पद्धतीने जिल्ह्यासंबंधित सर्व बेसिक माहिती या घटकांतर्गत देण्यात आलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचा घटक या ठिकाणी सामान्य ज्ञान देण्यात आलेला आहे. सामान्य ज्ञान या घटकांतर्गत तुम्ही पाहू शकता भारताची राष्ट्रीय प्रतीके, महाराष्ट्राची राष्ट्रीय प्रतीके, भारतातील प्रमुख पुरस्कार, भारतातील पहिले व्यक्ती, भारतातील नोबेल विजेते, भारतातील पहिली महिला, राष्ट्रात तसेच भारतातील पहिले ठिकाण, स्वतंत्र भारताचे पहिले मंत्रिमंडळ, प्रमुख गुप्तहेर संघटना, देश व त्यांची राष्ट्रीय चिन्हे, जागतिक संघटना, जागतिक संघटना अशी महत्त्वाची माहिती सामान्य ज्ञान या घटकांतर्गत या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सर्व मुद्दे तुम्ही स्क्रीनवरती क्लिअरली पाहू शकता. ठीक आहे. त्यानंतर पुढचा घटक किंवा पुढचा विषय या ठिकाणी अंकगणित देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा घटक या ठिकाणी बुद्धिमत्ता चाचणी देण्यात आलेला आहे. ठीक आहे. गणित आणि बुद्धिमत्ता हे दोन्ही विषय या ठिकाणी कव्हर करण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा घटक या ठिकाणी भारताची कला आणि संस्कृती हा देण्यात आलेला आहे. सिंधू संस्कृतीतील वास्तुकला, मौर्य काळातील वास्तुकला, तसेच शुंग व कण्व वास्तुकला, बौद्ध स्थापत्याचे प्रकार, विविध मंदिर शैली यांची माहिती देण्यात आलेली आहे. नागर शैली असेल, द्रविड शैलीची मंदिरे असेल किंवा वासर शैली असेल. ठीक आहे. भारता भारतीय शिल्पकला याची माहिती देण्यात आली आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता सिंधू संस्कृतीतील शिल्पकला, मौर्य काळातील शिल्पकला, गुप्त काळातील शिल्पकला, कुषाण काळातील शिल्पकला यांची माहिती देण्यात आलेली आहे. तसेच भारतातील चित्रकला, भारतीय संगीत यांची सुद्धा माहिती या ठिकाणी भारताची कला आणि संस्कृती या घटकांतर्गत देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर पुढचा घटक या ठिकाणी खेळ व क्रीडा देण्यात आलेला आहे. चालू घडामोडी संबंधित महत्त्वाचा घटक आहे खेळ व क्रीडा, हा सुद्धा या ठिकाणी कव्हर करण्यात आलेला आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित करण्यात आलेला N T P C railway भरती संपूर्ण मार्गदर्शक या संदर्भ ग्रंथाची संपूर्ण अनुक्रमणिका पाहिलेली आहे. या संदर्भ ग्रंथामध्ये किंवा या पुस्तकामध्ये रेल्वे भरतीच्या ग्रॅज्युएट लेवल आणि अंडर ग्रॅज्युएट लेवल या दोन्ही घटकासाठी जो सिलेबस आहे तो या ठिकाणी संपूर्ण सिलेबस या ठिकाणी कव्हर करण्यात आलेला आहे. या संदर्भ ग्रंथाची एम आर पी प्राइस जर पाहिली तर ती आहे पाचशे चाळीस रुपये, परंतु पाचशे चाळीस जरी प्राइस असली तरी ते डिस्काउंटवरती तुम्हाला कोणत्याही बुक स्टॉलवरती इझिली अवेलेबल होऊन जातं. तसेच ऑनलाईन ॲमेझॉन वरती सुद्धा हा संदर्भ ग्रंथ अवेलेबल आहे. ऑनलाईन खरेदी करण्यासाठी त्या पुस्तकाची किंवा या संदर्भ ग्रंथाची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, तेथून तुम्ही ते पुस्तक परचेस करू शकता. ठीक आहे. तसेच संदर्भ ग्रंथाच्या अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवरती दिसत असलेल्या या नंबरवरती सुद्धा संपर्क करू शकता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूया. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. रेल्वे भरतीची तयारी करणाऱ्या आपल्या सर्व फ्रेंड सर्कलमध्ये तसेच स्टडी ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेच्या विनाशुल्क परिपूर्ण तयारीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.